जळगाव जामोद येथे आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय स्थापन करण्यासाठी कटिबद्ध आमदार संजय कुटे. महायुतीची विस्तारित कार्यकारिणी तथा सत्कार समारंभ संपन्न. स्थानिक सहकार विद्या मंदिर येथे केंद्रीय आयुष तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री श्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार समारंभ तथा महायुतींची विस्तारित कार्यकारिणी पार पडली. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी मागील वीस वर्षात झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सकारात्मकपणे सामोरे जाण्यासाठी तयार रहा असे आवाहन केले. यावेळी संजय कुटे यांनी मतदारसंघात गोराडा धरणाच्या बाजूला इक्लास जमिनीवर आयुर्वेदिक औषधींची निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. तसेच जळगाव जामोद एम I D C करिता सातपुडेच्या पायथ्याशी इक्लास जमिनीचा वापर केला जाईल अशीही माहिती त्यांनी बोलताना दिली. शेतीच्या विकासासाठी व ओलिताच्या दृष्टीने महत्त्वाच्या जिगाव प्रकल्पातील शेतीसाठी पीडीएन तयार असून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बांधावर शेतीसाठी मिळणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा जळगाव जामोद मतदारसंघात कुठल्याही प्रकारची मदत देण्यासाठी सदैव तत्पर राहील असे मत व्यक्त केले. यावेळी खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर, भाजपा जिल्हाप्रमुख सचिन देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाने, राष्ट्रवादी नेते रंगराव देशमुख, ओंकारजी राठी, वसंतराव वारुडकर यांच्यासह शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ मनीषा म्हस्के, सौ रुपाली अशोक काळपांडे तसेच सर्व महायुतीचे जिल्हा पदाधिकारी, तालुका प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.